हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, शुभेच्छा दिल्या आणि माझ्याकडून पण मी होता होईल तेवढ्या रात्रभर, म्हणजे अगदी 12:30 1पर्यंत माझे जेवढे होतील तेवढे रिप्लाय दिलेले आहेत. ज्या राहिलेल्या आहेत त्यांना मनापासून क्षमा मागते, कारण त्यांनी दिलेल्या शुभेच्छा, भरभरून प्रेम, त्याच्यासाठी माझं रिटर्न रिप्लाय जाणं गरजेचं होते, पण जेवढं होतं तेवढं मी दिलेलं आहे. असो, आता एक म्हणजे सांगेन की टेरेसला आज क्लिनिंग, त्याच्यामागचं कारण, कारण तुमच्या दादाला चुलीवरचा स्वयंपाक खायचा गेल्या 3 दिवसापूर्वी, कारण हा 3 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, माझ्यावर अशी फायरिंग करण्यात आली की एवढी चूल केलेली आहे, चूल नव्हती तोपर्यंत कधी करता कधी करता, आता झाले चूल तर चुलीवरचा स्वयंपाक मिळत नाही, तू संध्याकाळचा जो खाली स्वयंपाक बनवते तो तू वर कर, तुला वरती आणून द्यायचं न्यायचं ते आमचं आम्ही बघतो. कारण का आता आरूला पण सुट्टी लागलेली आहे, किटोचे काय तास सुरू होतील आणि उन्हाळ्याचं तो आनंद आपण घेऊया की वातावरणात मोकळ्या बसून जेवणं खाणं, भले आपण गावाकडचा जो आनंद असतो ना की बघा संध्याकाळचं चूल पेटवून आई स्वयंपाक करत असते आणि कडेला बसून जेवतो, आम्ही केलेला आहे बरं का तसं, म्हणजे आईकडे, मामाकडे नव्हतं तसं पण आईकडे होतं. तर तिथं ना जो आनंद घेतलेला आहे ना तसाच दादानी पण त्यांच्या लहानपणी घेतलेला आहे किंवा पुन्हासुद्धा ते गावी जाणं येणं होतं त्यांचं, त्यामुळे त्यांचं तसं म्हणणं आलं. म्हणून म्हणलं चला आता टेरेस जे आहे ते आज स्वच्छ करून घेऊया, थोडंसं चुलीपासून पाणी वगैरे मारून घेऊया. आता तुमच्या दादाचा एक प्लॅन आहे, तो मी थांबवला आहे. आता मी का थांबवला हे तुमच्याकडूनच म्हणजे मार्गदर्शन घेणार आहे आणि मग बघूया. दादाची इच्छा काय आहे की इथं पूर्णपणे टेरेसला शेड मारायचं, जे पत्र्याचं असतं ना वर शेड मारायचं, त्याच्यामध्ये खाली हँगिंग गार्डन करायचं आहे त्यांना. थोडंसं गार्डन जे आहे ते वेगळ्या पद्धतीनं कमान वगैरे करून, वेल करून, काय काय आहे बाई डोक्यात प्लॅन तसं आहे. पण मी काय म्हणते की बघा, ऊन जर पूर्ण येणं बंद झालं टेरेसवर तर ही लावलेली झाडं जगणार नाहीत, कारण काही झाडांना डायरेक्ट सनलाईट लागते, काहींना हलकी लागते. तुम्ही ज्यावेळेला वर छत घालचाल तर पूर्णपणे त्यांना उन्हाचं जे हे मिळणं गरजेचं आहे ते मिळणार नाही, असं म्हणून मी थांबवलेलं आहे. तर मला ज्यांच्या ज्यांच्याकडे गार्डन आहे, ज्याने टेरेस गार्डन केलं आहे किंवा ज्यांना हे अनुभव आहेत त्या ताईंनी मार्गदर्शन करावं की बाबा कुठला निर्णय घेणं योग्य आहे, कारण त्यांना खूप गार्डन करायचं ते वेगळंच आहे त्यांच्या डोक्यामध्ये शेड मारून. पण तुम्ही जरूर मार्गदर्शन करावं, कारण ही गोष्ट मी आधीच 2-3 दिवसापूर्वी बोलणार होती, पण म्हणलं ठीक आहे पहिला जे आहे ते व्हिडिओ जाऊ दे. तिसरी गोष्ट सांगते की ह्या गोष्टी आपण करणं ठीक आहे, पण तेवढंच आपल्याला सांभाळणं पण गरजेचं आहे. काही जणी म्हणतात की बाई ताई तू लई झाडं लावू नको, म्हणजे स्लॅब जो आहे तो गळतो वगैरे, म्हणूनच ते हँगिंगची सोय करणार आहेत, कारण त्यांना झाडं म्हणजे जीव की प्राण आहे, जो मी शब्दात नाही सांगू शकत. झाडं, प्राणी, पशु, पक्षी, <laughs> माणसं सगळ्यांवरती दादा जर प्रेम करायला लागले तर भरभरून करतात. त्यामुळे आता झाडांवरती भरपूर प्रेम होत आहे, त्यामुळे त्यांना ते मन समाधान नाही आहे. माझं मी बघतो झाडाचं, तू काही बघू नको, फक्त आपण शेड करूया का, माझ्याकडून थांबलेलं आहे, त्यामुळे उत्तर द्या.
दुसरी गोष्ट, मला अशी कमेंट होती की जुन्या कपड्यांचं काय करते. जुने कपडे जे आहेत ते जे कोणी घालणारे असतात, ज्यांना आपण दिल्यानंतर बाबा ते फाटके नाही आहेत, तुटके नाही आहेत, कोणीही आरामात घालू शकतं, तर त्यांना खूप आनंद होतो. तर त्यांना जरूर तुम्ही द्या जुने कपडे जे असतात बघा, येत नाहीत, आपल्याला कमी पडत आहेत ते असे. आणि जे फाटलेले आहेत, तुटलेले आहेत, तर कंपनीमध्ये आता आमच्या इथं तर घेतात बरं का, मी दिलेले आहेत भरपूर, 2-2 पोती दिलेले आहेत सागरच्या तिथं कंपनीमध्ये. हात पुसण्यासाठी जे वर्कर लोक असतात ना, त्यांचे हात घाण झालेले असतात, काही अशी कामं असतात जिथं ना खूप वस्त्र लागतात की त्यांना पूर्ण असं स्वच्छ करून घ्यावं लागतं, तर त्याच्यासाठी सुद्धा ते तिथं घेतात. काय काय जण विकत सुद्धा 50-50 60-60 रुपयाला पोती घेतात. मी काय अशीच दिलेली होती कारण सागरच्या कंपनीत होतं त्यामुळे. असंही तुम्ही देऊ शकता, नसेल तर त्याच्या गोधड्या वगैरे शिवू शकता. आणि एवढंच सगळं होत नसेल तर एक सांगते, घरात पुसायला काढा. म्हणजे मी तर असं करते की चांगली जी आहे, जी आपल्या पुसायला वापरू शकतो ती वापरते. खाली आले, दादा आलेले होते, मग थोडंसं फ्रेश झाले मी आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांची फरमाईश आली की थोडंसं सँडविच बनव, चहाबरोबर सगळेजण एकत्र बसून खाऊया. टेरेसला जाणार होतो पण म्हणलं आता त्राण नाही आहे, वर खाली सगळं आवरून आवरून आता राहू दे म्हणलं, उद्या परवा बघूया. असो, आता मी डायरेक्टली तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटत आहे. आजचा वार आहे शुक्रवार आणि मी आता ओटीचं साहित्य गोळा करत आहे. कुठेही जर आपल्याला सुवासनी म्हणून बोलावलं तर आपण ब्लाऊज पीस आणि नारळ हा तरी कंपल्सरी न्यावाच. कधीही रिकामी कोणाच्याही म्हणजे कोणाच्याही सुवासनीला जाऊ नये असं म्हणतात, त्यामुळं आम्ही कायम हे करतो. आणि मी सोबत टॉवेल टोपी पण घेतलेली आहे, कारण कसं सांगते की आपण म्हणतो ना लक्ष्मी नारायण, कधी आपण एखाद्या सुवासनीची ओटी भरतो तर सोबत नारायण जो असतो आपण म्हणतो की त्यांना पण जे असेल ते द्यावं, भले त्यांनी तिथल्या तिथं करो न करो, पण हे लक्ष्मीच्या ओटीत घातलं म्हणजे नारायणाला गेलं असं म्हणतात. त्यामुळं टॉवेल टोपी जी आहे ती मी शक्यतो घेत असते, शक्यतो आता अवेलेबल पण होते घरात. असो, आता याच्यामध्ये ना आपले जे हळकुंड वगैरे ते घालणार आहे मी. गडबडीमध्ये अगदी म्हणतात ना एक 5 मिनिटं सुद्धा लावलेले नाही, तेवढ्यात मी आवरलेले, साडी नेसणं म्हणा, आवरणं म्हणा, बाकी आता काही करणार नाही कारण त्यांचं टायमिंग संध्याकाळी मला सांगितलं होतं, पण त्यांचं अचानक टायमिंग जे ठरलंय ते 5ला ठरलेलं आहे, म्हणून आता पटकन निघायचं आहे. त्यांचा अचानक कॉल आला की ताई टायमिंग चेंज झालंय, थोडंसं लवकर झालं आणि आता लवकर आवरणार आहे. बरं ठीक आहे म्हणलं, तुम्ही म्हणताय तर म्हणलं पटकन आता जाऊया. असं हे ओटीचं साहित्य जे असतं ते मी अशा पद्धतीनं ठेवते. मला जे माहित आहे, आई आजीने शिकवलं ते सांगते मी तुम्हाला, की लसूण जो आहे ना तो लसूण शक्यतो म्हणजे आता नवीन लग्न झालेली व्यक्ती आहे, ज्यांना अजून मूलबाळ व्हायचं आहे, त्यांच्या ओटीत लसूण घालू नये म्हणतात. आता त्याच्या मागचं पण कारण तुम्हाला सांगते, बऱ्याच जणांना हसू येईल, पण ठीक आहे. आता आपल्या म्हणजे पूर्वजांनी काय केलंय किंवा आपल्या आई आजीला काय माहित असेल, त्यांना कोणीतरी पूर्वजांनी सांगितलं असेल, तर त्याचं कारण हे आहे की लसणाला पाकळ्या भरपूर असतात. ज्याच्या कोणाच्या ओटीत जर लसूण आपण घालत राहिलो, म्हणजे ज्याच्या कोणाच्या ओटीत जर लसूण घातला आणि समजा ती नवीन लग्न झालेली आहे किंवा त्यांना अजून मुलबाळ व्हायचं असेल, तर असं म्हणतात की त्यांना मुलगा होत नाही त्यांना मुलगीच होतात. आता हे बघा, मुलगा मुलगी ह्या आताच्या काळात गोष्टी खूप नॉर्मल आहेत. आता उलट म्हणतात की मुलगी झाल्यानंतर आनंद होतात, म्हणजे व्यक्त करतात. पण पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी मुलगी झाली की लगेच नाराज व्हायची लोक. मुलगी झाली की म्हणजे म्हणायची की नकुशी झाली म्हणून काही काही नावं पण तशीच ठेवलेली आहेत. त्यामुळे कदाचित त्या काळात काहीतरी असावं, कारण तिला पाकळ्या भरपूर असतात लसणाच्या ह्याला. मला आजीने सांगितलं होतं हे. आईला विचारलं मी असं आहे का, तर हो, आई पण म्हणली खरं आहे. आता हा नियम कोणाला माहीत असेल नसेल. काही गोष्टी ज्या असतात ना ते मला खरंच सांगते, शेअर करताना खूप हसू येतं की अरे हे सांगणं योग्य आहे का ना, पण जाऊ दे म्हटलं. आता माझ्यासारखं बऱ्याच जणांना माहीत असेल, तुम्हाला फक्त माहीत व्हावं म्हणून मी सांगते की बाबा असं असं आहे. बाकी आताच्या ह्याच्यामध्ये कोण काय ऐकतं. आणि मी मुळात सांगते, मी जास्त करून लसूण घालत नाही ओटीला. जे काय असेल ते आपले हेच जे खारीक असू दे, खोबरं असू दे, बदाम असू दे वगैरे, मी लसूण नाही घालत. कारण ती कसं एवढा मोठा गड्डा येतो आपला हायब्रिडचा. देशी एक ठीक आहे, पण हायब्रिड आता एवढा मोठा कुठं घालतात त्याच्यामध्ये म्हणून. मी आता जी सुवासनीला चाललेले आहे ना, त्या आमचे गाववाले आहेत. तुम्ही त्यांना व्हिडिओमध्ये भरपूर वेळा बघितलेलं आहे. तर त्या ज्या ताई आहेत ना, त्यांच्या नंदुबाई, म्हणजे बघा आता मी पण जतची मुलगीच म्हणा आणि त्या पण तिकडच्या मुलगीच म्हणा, तर त्यांच्या घरी चाललेलो आहोत. मुलीचं लग्न आहे. मला कमेंट अशा होत्या की ताई लग्न असल्यानंतर काय करता तुम्ही, तुम्ही जे शेअर करत असाल त्यानुसार मला पण करायचं आहे, कारण का त्यांच्यामध्ये ते केलं जात नाही. बरेच जण सगळं सोडून म्हणजे आपलं गाव वगैरे सोडून बाहेर राहतात, त्यामुळे त्यांना तेवढं माहीत नसतं की बाबा काय करणं गरजेचं आहे काय नाही. तर आता आम्ही जे करतो ते सांगते बघा. आता ह्यांची पद्धत आमची पद्धत सेमच आहे. पहिल्यांदा लग्न ठरल्यानंतर पहिल्यांदा मग मुलगा असो मुलगी असो सुवासनी घातल्या जातात. पहिला साफसफाई केली जाते घराची, सुवासनी घातल्या जातात. आम्ही आमच्यात पण मायकाच्यात घातल्या जातात, यांच्यात पण मायकाच्या, कारण यांची तर ऑलरेडी कुलदेवीच आहे. तर त्या 5 असो 7 असो, जर तुम्हाला समजा तुम्ही आता मुंबईला राहत असाल आणि तुमचं मेन गाव आहे तर तिथं जाऊन घातल्या जातात. म्हणजे कसं आता माझ्या लग्नाच्या वेळेला दादा कोल्हापूरला होते, तर तिथं वाळेखिंडी जे आमचं गाव आहे ना तिथं जाऊन सुवासनी घातलेल्या होत्या. अशा पद्धतीने त्या घातल्या जातात. तिथून पुढं मगच तुमच्या जत्ता काढणं म्हणा, दागिने घेणं म्हणा, तुमची काही खरेदी असेल, पत्रिका छापणं असेल, ही सुरुवात केली जाते. त्याच्या आधी कुठलंच काही करत नाहीत. ही पहिली पद्धत म्हणजे स्टेप झाली. दुसरी स्टेप जी असते की आपले जे कुलदैवत असतं पहिला त्यांना पत्रिका घेऊन जाणं, पोशाख लग्नामध्ये आपण आहेर पाहुण्यांना काढतो, नवऱ्याला नवरीला सगळ्याला कपडे असतात, तसाच तो एक पोशाख असतो ना, तो पहिला आपल्या कुलदेवाला कुलदेवीला घेऊन जातात, त्यांना चढवतात आणि मग पुढं जी काय असेल ती पुढची, मग तिथून पत्रिका वाटणं म्हणा, त्यांना पहिला पत्रिका पोचवायची मग पुढं, आणि त्याच्यानंतर मग पुन्हा 5 दिवस आधी ते गावदेव केलं जातं, त्याच्यानंतर मग बांगड्यांचा कार्यक्रम, मग हळदीचा, मग लग्नाचा, खूप मोठा ते राडा असतो. आणि तुमच्यात जर करत नसतील तर मी सांगेन बिंदास्त राहा, तुमच्यात जसं करतात तसं करा. आमच्यात तर असं केलं जातं. आता लग्न कोणाचं नाही आहे, नाही तर तुम्हाला सगळं शेअर केलं असतं. आता जेव्हा कधी मामाच्या मुलाचं लग्न येईल तेव्हाच तुम्हाला प्रॉपर आमच्यातली पद्धत जी आहे ती मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आता माहीत नाही ते पण लग्न कसं करणार आहेत का छोटं करतात, आता हा पुढचा प्रश्न आहे. असो, इथं जेवढे दिसतात ना ज्या एरियात आम्ही राहतो ना त्या एरियातले एक दोन तीनच ताई असतील, बाकी हे सगळी गाववाले आहेत. कोण सोलापूरचा आहे, कोण सांगोल्याचा आहे, कोण जतचा आहे. असो, कार्यक्रम वगैरे छान झाला. ताईंचं जेवण वगैरे छान होतं. म्हणजे स्वयंपाक जो आहे तो कर्नाटकी पद्धतीने होता, थोडाफार नाजूक. इथं बसणं मात्र आयटीत लय भारी असते. आणि बघ, तिला लगेच जमलं.
तुला पण ग. Bye bye bye.
भया, पाणी लय गरम होत नको वा, बघ थंड होत नाही.
बघ तुला होय. खेळ पाहिजे मग शोन खेळ पाहिजे बाबू, खेळ पाहिजे ग. काय पाहिजे तुला? खेळ पाहिजे रे. आय, बघ.
अ प्रीती खाते का बघा. ही स्वीटी.
तिला खाऊच देत नाही अजिबात. इथं धर तू. येते इथं तुझं हं. हे धर.
ते खात नाही त्या. आज मला काम कसं वाढवून ठेवले बघा या दोघींनी. मी जसं तुम्हाला म्हणलं की प्रीती ब्लॅक कलरची आहे, ती प्रीती आहे, ती खूप खोडगुणी आहे <laughs> बघा. तर रात्रीचं टायमिंग तुम्हाला इथं दिसत असेल किती वाजले होते. मी त्यावेळेला रिप्लाय देत होते. सगळं आम्ही झोपण्याच्या हिशोबाने सगळं बंद करून आम्ही गेलेलो होतो. पॅन्थर मोठमोठ्याने ओरडायला लागलेला होता, कारण ह्या दोघींच्या हरकती सुरू होत्या आणि तो ओरडत होता. म्हटलं का ओरडतोय? पहिल्यांदा दुर्लक्ष केलं मी. म्हटलं असेल ठीक आहे, घरात यायचं असेल वगैरे ह्या हिशोबानं ओरडत असेल. नंतर मी कॅमेरा चेक केला, ते पण कधी केला हा सगळा राडा झाल्यावर चेक केला तर बघते तर बाप रे बाप, ती कडेची कुंडी जी आहे ती ओढून घेतलेली आहे. दोघींनी दोन्ही पायानं घालून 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 ते सगळं पूर्ण मातीदार भरून ते झाड उपसून टाकले. हे बघा, हे का करतात माहिती आहे? जेव्हा डोस दिले जातात ना तेव्हा त्यांना माती खायची, घाण खायची खूप इच्छा होत असते, खूप इच्छा होत असते आणि त्यासाठी त्यांचा शोध असतो. यात चुकीचं काहीच नाही आहे. जसं आपली लहान मुलं लहान असताना माती खातात ना तसाच हा प्रकार असतो. मला टेन्शन आलं, हे राडा केला म्हणून टेन्शन नाही, तर ती माती किती खाल्ली असेल म्हणून टेन्शन आलं. का तर त्याने जसं सांगितलं नियम फॉलो करा म्हणून आम्ही त्यांना बांधून घातलं, तर शेवटी त्यांनी अशा पद्धतीनं आता माती किती खाल्ली असेल, काय खाल्ली असेल हे कळायला मार्ग नाही, पण उकरली म्हणल्यावर ना खाल्ली तर असेल. आणि सोबत जेवढी काय उडून गेलेली होती ना तेवढी त्या पॅन्थरनं पण खाल्लेली होती. कारण मी नंतर बारीक चेक केलं तर ते मला सगळं दिसत होतं की तो पण खात होता, जी काय उडलेली ढकललेली असते ना ती. असो, आता बघा आमचा दाराचा आवाज आला की ह्या खाली पळाल्या. त्याच्यानंतर मी रात्रीच्या ह्या टायमिंगला 12:30च्या दरम्यान हे पूर्ण जे आहे ते इथलं झाडून काढलं. एवढंच की पूर्ण क्लीन केलं नाही, कारण म्हणलं मरती रात्र आहे आणि या टायमिंगला दारात झाडू मारणं योग्य नाही आहे, म्हणून मग डायरेक्टली मी सकाळी जी आहे ती क्लिनिंग केलं. ह्याने आपलं काम लावून या आपल्या निवांत होत्या. आणि सकाळी बघा, एक तर आज शनिवार, पौर्णिमा, काही तर माझ्या सेवा असतात. आणि हो, आज पौर्णिमा आहे. तुम्हाला आवर्जून सांगेन की जमलं तर सत्यनारायण करा, जमलं तर कुंकुमार्चन करा. खूप साऱ्या सेवा आहेत. म्हणजे बघा, आजची जी पौर्णिमा असते ना, या पौर्णिमेमध्ये आपली जी कुलदेवी आहे ना तिचा कुळाचारसुद्धा बरेच जण करत आहेत. याच्यामध्ये देवीची ओटी भरणं वगैरे खूप साऱ्या गोष्टी असतात. तुमच्यात करत असेल तर करा, नसेल तर मी आठवण करून दिली आहे फक्त. पण कुंकुमार्चन तरी श्रीयंत्र असेल तर आवर्जून करा, न विसरता करा आज कुंकुमार्चन. असं आज झाडांची फुलं बघा, कारण सकाळची क्लिनिंग वगैरे सगळी झाली आणि फुलं बघायला गेलो तर एवढी फुलं आलेली होती ना की अखंड देवघर जे आहे ते लाले लाल आपण म्हणतो ना तशा पद्धतीने. एकीकडे भात लावलेला होता आणि एकीकडे शेवग्याच्या शेंगामध्ये थोडंसं मीठ टाकून मी शिजवून घेणार आणि त्याची रस्सा आमटी एकदम छान होते. मसाला जर वापरला ना तर छान लागते.
आम्ही प्रगतशील जीवन जगू शकत नाही, कारण की ज्या ठिकाणी अग्नी प्रदूषित होते त्या ठिकाणी तो माझ्या आपल्याच माध्यमातून 2800 कन्सल्टन्सी केल्या मी.
तर ताईनो, हा जो चकलीचा साचा आहे ना हा आणलेला मी त्या ह्याच्यातून, काय म्हणतात ते, हे जरा कसं आहे बघा हो.
बरोबर.
हे आपण आणलेलो, हे काय अवघड आहे बाबा हे.
2800 कन्सल्टन्सीमध्ये मला 1700 ते 1600 अशा वास्तू भेटलेल्या, ज्याच्यामध्ये अग्नि दिशेला प्रॉब्लेम होते.
हे जरा बसवून द्या, त्या दीदीला द्यायचंय.
हे त्या ताईला कळणार आहे का ते माहिती आहे का आता?
मी ठामपणे वारंवार सांगेन, ज्या ज्या वेळेला अग्नि दिशेमध्ये कळलं ना, रिमूव्ह कसं होईल त्याच्यातून, हा पहिला प्रामुख्याने तिथून पाणी हटवता कसं येईल हे बघा.
कळतंय की, फक्त हे मलाच कळेना कसं आहे ते.
त्या ठिकाणी तुम्ही ब्ल्यू कलरची स्टाईल केली असेल ती हटवा, त्या ठिकाणी ब्ल्यू कलरचा कलर केला असेल तो हटवा, त्या ठिकाणी पिंक कलर करा. हा, त्या कलर चालेल का? हा.
परवा चिंचेने जे देव क्लीन केलेले होते ना ते मला अजिबात पटले नव्हते, म्हणून आज पुन्हा आणि मी माझ्या रेग्युलर ना काही भांडी म्हणा काही देव म्हणा क्लीन केले. कारण पौर्णिमे दिवशी ना मंगल कलश जो आहे तो पूर्णपणे पूजला जातो.
सोबतच कुंचनची सेवा मी संध्याकाळी करणार आहे, कारण आज सकाळचं तुम्ही जसं बघताय रात्रीपासूनचा राडा, कामं डबल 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 वाढवली गेली. आणि आज पौर्णिमा आहे आणि ती पण चैत्रातली. तर तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही आज मंगल कलश जो आहे तो दिवसभरात कधीही पूजला तरी चालेल. शक्यतो मंगल कलश हा सकाळीच पूजला जातो, पण ठीक आहे, नारळ जर चेंज करायचं असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, आज ज्योतिबाची यात्रा आहे. मला माहीत नाही कोणाचं कुलदैवत आहे, पण माझ्या माहेरचं कुलदैवत ज्योतिबा आहे. आता काही कमेंट येतील की ताई तू गेली नाहीस का, तर नाही, या वेळेला बाळूमामाला सुद्धा आम्हाला आमोशेला जायचं जमलं नाही का, तर दादाच्या कामामुळं. जेव्हा शक्य असते तेव्हा जातो, तुम्हाला दाखवले. मला कधी नाही झालं तर मुलं तरी घेऊन जातात, पण या वेळेला कोणालाच जमलं नाही, त्यामुळे गेलो नाही. आणि इथं ज्योतिबाच्या यात्रेला सुद्धा जायचं होतं तर ते सुद्धा राहिलेलं आहे. सोबत गावी जायचा सुद्धा माझा प्लॅन माझ्या मते 90% तरी कॅन्सल आहे, 10% आता पुढच्या पुढं आहे. तिथं पण महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे खूप उचल खाल्ले जायला, पण जे आता काय पुढचं असेल ते असेल, मी तुम्हाला शेअर करेन. असो, ही होती आजची देवपूजा. बाकी देवपूजेबद्दल भरपूर कमेंट आहेत की ताई तुझी जी माळ आहे ना श्रीयंत्रावरची ती खराब का होत नाही आहे. मी महिन्यातून एकदा ती तेलाला, म्हणजे तेल जे असतं ना आपल्या हातात ओंजळीत घेते आणि पुसून घेते हाताला, म्हणजे का तेलामुळे कीड लागत नाही. आणि माळ तुम्हाला माहिती आहे मी कधी आणलेली आहे, केव्हापासूनची माळ आहे, मी शेअर केलेलं आहे. अजूनही तिला कुठेच कीड लागली नाही. फक्त पावसाळ्यामध्ये हलकासा आतनं बुरा येतो, मला दिसलं की मी लगेच तेल किंवा तूप घेते, त्यात हाताला म्हणजे लावून व्यवस्थित त्याला पुसून घेते, काही होत नाही. तुम्हीसुद्धा तेच करा. तुमच्याकडे कमलकट्ट्याची माळ असेल तर ती महिन्यातून एकदा का होईना तेलाने तुपाने चोळून घ्या. त्याच्या ज्या आतल्या गाठी असतात ना ज्या दोऱ्याच्या, त्याला तेल लावा, काही होत नाही. असं इथनं कंटिन्यू झाला नाही कारण अचानक आले पाहुणे, त्यामुळं माझा व्हिडिओ इथंच स्टॉप झाला. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.